रत्नागिरी विधानसभेची अवस्था B M W सारखी झाली आहे. बाहेरून टकाटक परंतु आतमध्ये इंजिनच नाही असा टोला माजी खासदार निलेश राणे यांनी लगावलाय.
मी कधी कधी म्हणतो, आम्ही खाजगी जेव्हा बस-, बसतो तेव्हा आम्ही साहेब म्हणतो एक दुसऱ्यामध्ये, रत्नागिरी विधानसभा एक B M W गाडीसारखी आहे. ती गाडी बाहेरून चांगली दिसते, आतमध्ये इंजिन नाही. टकाटक दिसतं का नाही सगळं बाहेरून, आहे का नाही? नाही, हसायला वगैरे तुम्ही इथे संकोच करू नका. मी कधी कधी बघितलं की रत्नागिरीमध्ये हे केलं तर हे होईल म्हणून काही लोक गप्प आहेत, आहेत की नाही? की कुठेतरी गणित बिघडतील, कुठेतरी काहीतरी विस्कटेल. अहो आता काही विस्कटणार नाही, आता राणे साहेब इथे खासदार म्हणून आलेले आहेत. म्हणून मनामध्ये कसली भीती जाऊ, तुम्ही मनामध्ये कसली भीती बाळगू नका. कुणाचा समोरून फोन आला तर दुसरा फोन राणेंचा असेल एवढं लक्षात ठेवा. म्हणून तुम्ही कसली आता काळजी करू नका. इथे आपले दिवस आता सुरू झाले, इथे आपले दिवस सुरू झाले. जसं मी म्हणत होतो साहेब, B M W बाहेरून छान दिसते, त्याला इंजिनमध्ये त्याला इंजिन टाकायचं काम जर कोण करू शकत असेल तर फक्त राणे साहेब करू शकतात. ज्याचा उल्लेख आता राजेश सावंतांनी केला, ज्याचा उल्लेख आता आदर्शरावांनी केला की साहेब आपल्या इतक्या वर्षाचा अनुभव, जेव्हा आपण शपथ घेतली तेव्हा मी सांगितलं आणि तेव्हा मी एक पोस्ट टाकली, साहेब एकोणीसशे पंच्याऐंशी पासून आपण इथे सुरुवात केली राजकारणामध्ये, कसली राजकीय पार्श्वभूमी नव्हती. एकोणीसशे पंच्याण्णव नगरसेवक, त्याच्यानंतर सलग सहा वेळा आमदार, त्याच्यानंतर पराभव झाला, परत विधान परिषदेवर गेले, परत राज्यसभेवर गेले, राज्यसभेवर गेल्यानंतर तुम्ही केंद्रीय मंत्री झालात, केंद्रीय मंत्री झाल्यानंतर साहेब तुम्ही आता खासदार झालात. ही दहा अकरा ही जी पदं मिळाली ही तुमच्या कर्तृत्वामुळे मिळाली अशी आमची सगळ्यांची समज आहे. जिथे राणे आहे, जिथे राणे साहेब आहे, तिथे कोणाला घाबरायची गरज नाही. आणि म्हणून तुम्ही आम्हाला तसंच घडवलं, तुम्ही आम्हाला तसंच घडवलं घडवलं म्हणून तुम्ही कसलीही येणाऱ्या काळामध्ये तुम्ही कसलीही भीती मनामध्ये ठेवू नका.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.